चला तर सगळ्यांना नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणि आज काय भाजी केली ते बघूया. आज एकदम साधी आणि सोपी, चमचमीत आणि झणझणीत अशी वांग्याची भाजी शेंगदाण्याचा कूट वापरून. इथं मी कढईत तेल टाकलं, जिरे, मोहरी, लसण टाकला, वरतून कढीपत्ता टाकला. साहित्य अगदी कमी आहे. आता कढीपत्ता टाकून घेतला, फोडणी झाली. आता त्यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे. आता मसाल्यामध्ये धने पावडर आहे, कांदा लसूण मसाला, हळद, लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला आहे. तुमच्याकडे जे मसाले आहे ते तुम्ही वापरू शकता. आता यामध्ये मी वांगे चिरून घेतले होते, ते वांगे यामध्ये सोडून दिलेले आहे आणि मिक्स करून घ्यायचे. वांगे मिक्स करून झाले की त्यामध्ये पाणी टाकायचं. पाणी आवश्यकतेनुसार टाकायचे. तुम्हाला घट पातळच्या आकाराने पाणी टाकून घ्या. आता मी यामध्ये साधारण 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि आता आपल्याला त्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे. मीठ टाकून झाले की त्या उकळी येते. उकळी आली की त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त शेंगदाण्याचा कूट टाकून घ्या. हे बघा किती चमचमीत आणि मस्त अशी हॉटेलमध्ये दिसती त्या प्रकारचीच ही भाजी आहे, पण त्यामध्ये थोडेसे मसाले वेगळे असतात. इथं मी फक्त शेंगदाण्याचा कूट वापरलेला आहे. हे बघा, तशी पण मी तुम्हाला दाखवील मसाल्याची भाजी वांग्याची. आता शेंगदाण्याचा कूट टाकून मिक्स करून घ्या आणि फक्त 5 मिनिट भाजी शिजून घ्यायची. वांगे जास्त शिजवायचे नाही, अर्धवटच वांगे मी शिजून घेते. चला तर तुम्हाला जर जास्त वांगे शिजायला आवडत असेल तर तुम्ही शिजवू शकता. आणि हे बघा रस्सा किती छान झालेला आहे. चपातीसोबत भाकरीसोबत अप्रतिम ही शेंगदाण्याचा कूट वापरून केलेली भाजी लागते. चला तर मग सगळ्यांनी करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. सगळ्यांना परत एकदा श्री स्वामी समर्थ.